लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीच्या देवगिरी साखर कारखान्याजवळ अपघात, एक ठार एक गंभीर. बस मोटरसायकलमध्ये अपघात, पती ठार तर पत्नी गंभीर जखमी. फुलंब्रीच्या देवगिरी सहकारी साखर कारखान्याजवळ बस व मोटरसायकलमध्ये अपघात होऊन पती ठार तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान लक्झरी बस क्रमांक MH 12 FC 3861 ही बस फुलंब्रीकडून खुलताबादकडे जात असताना खुलताबाद रोडवर देवगिरी साखर कारखान्याजवळ मोटरसायकल क्रमांक MH 20 FR 6375 यांच्यात जोरदार टक्कर झाली. या अपघातामध्ये खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथील मच्छिंद्र शंकर मातकर वय 53 वर्ष हे मृत्यू झाले, तर त्यांची पत्नी लक्ष्मीबाई शंकर मातकर वय 46 या गंभीर जखमी झाल्या आहेत. या दोघांना फुलंब्री येथील महात्मा फुले क्रीडा मंडळाच्या रुग्णवाहिकेतून चालक विजय देवमाळी यांनी या दोघांना फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात आणलं असता तेथे मृत मच्छिंद्र मातकर यांचे शवविच्छेदन करण्यात आलं, तर गंभीर जखमी लक्ष्मीबाई मातकर यांना औरंगाबाद येथील MGM रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.